त्र्यंबकेश्वरमध्ये भक्तीचा महासागर, तीन लाख भाविक नाथांच्या चरणी नतमस्तक. नमस्कार, मी अमिता गावंडे आणि तुम्ही पाहत आहात Kabeer News Network. Trimbakeshwar नगरी भक्तीच्या रंगात न्हावून निघाली आहे. निमित्त आहे वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा यात्रा उत्सव. टाळ मृदुंगाचा गजर, मुखात विठ्ठल नामाचा जयघोष आणि डोळ्यात फक्त नाथांच्या दर्शनाची ओढ, अशा भक्तिमय वातावरणात तब्बल तीन लाख भाविकांनी नाथांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले आहेत. त्र्यंबकेश्वरमध्ये जणू भक्तीचा महापूरच आला आहे. श्रावणी सोमवारच्या प्रदक्षिणेची आठवण करून देणारी गर्दी या यात्रेनिमित्त पाहायला मिळाली. पहाटेच्या कडाक्याच्या थंडीतही भाविकांचा उत्साह तसूभरही कमी झाला नव्हता. पहाटे कुशावर्त तीर्थावर पवित्र स्नान केल्यानंतर हजारो भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला सुरुवात केली. ब्रह्मगिरी पर्वताभोवती भाविकांची जणू मानवी साखळीच तयार झाली होती. निवृत्तीनाथ महाराज की जय या जयघोषाने अवघा परिसर दुमदुमून गेला होता. दुपारी चार वाजता यात्रेचा मुख्य सोहळा म्हणजे श्री निवृत्तीनाथांची रथ मिरवणूक सुरू झाली. फुलांनी आणि विद्युत रोषणाईने सजवलेल्या चांदीच्या रथात नाथांची प्रतिमा विराजमान करण्यात आली. हा रथ जेव्हा शहराच्या प्रमुख मार्गावरून निघाला तेव्हा भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली. रथापुढे चालणारे टाळकरी, विणेकरी आणि डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या माऊलींनी या सोहळ्याची शोभा वाढवली. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरलेल्या चांदीच्या रथाला विंग्स फ्लोराच्या माध्यमातून अत्यंत नयनरम्य आणि मोहक स्वरूप देण्यात आले होते. कैलास माळी आणि रवी माळी यांनी आपल्या कल्पकतेतून हा रथ सजवला होता. रथाच्या प्रत्येक कोपऱ्यावर केलेली ही कलाकुसर भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडत होती. विंग्स फ्लोराच्या या उत्कृष्ट सजावटीमुळे निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्याची शोभा अधिकच द्विगुणित झाली असून सर्वत्र या सजावटीचे कौतुक होत आहे. या उत्सवाचे आणखी एक खास आकर्षण ठरल्या त्या म्हणजे कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस अधिकारी. बंदोबस्ताचा ताण बाजूला सारून या महिला पोलिसांनी वारकरी महिलांसोबत अभंगाच्या तालावर फुगडी खेळली. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या संपूर्ण सोहळ्यासाठी मंदिर संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटकर, नगराध्यक्षा त्रिवेणी तुंगार, तहसीलदार गणेश जाधव आणि मुख्याधिकारी राहुल पाटील यांच्यासह पोलीस प्रशासनाने चोख नियोजन केले होते.
अ, नमस्कार. अ, दिनांक तेरा जानेवारी ते अ, आज दिनांक पंधरा जानेवारी या कालाव अ, कालावधीमध्ये आपल्या त्र्यंबकेश्वर शहरामध्ये संत निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा होती. ही मात्र अ, ही जी यात्रा आहे ती आता यशस्वीपणे अ, पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि हे यशस्वी अ, होण्यामागे आपले अ, सर्व आपले अ, प्रशासनाचे विभाग, त्यामध्ये तहसील विभाग असेल, पोलीस विभाग असेल, नगर अ, नगर परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, या सर्व विभागांचा याला हातभार लागलेला आहे. तसेच अ, आपल्या त्र्यंबकेश्वरचे नवनियुक्त अ, नवनियुक्त नगराध्यक्ष आदरणीय तुंगारताई तसेच सर्व सन्मान्य सदस्य यांनी देखील त्यांचं सहकार्य अ, स्थानिक असल्यामुळे मोठ्या प्रमाणात आम्हाला त्यांचं सहकार्य इथे भेटलेलं आहे. नगर परिषद मार्फत अ, वारकरींच्या अ, अ, सुविधेसाठी नगर परिषदेमार्फत सव्वीस ठिकाणी जिथे अ, जवळपास आपल्या अ, शहरामध्ये साडेसातशे दिंड्या आलेल्या होत्या आणि बारा मानाच्या दिंड्या होत्या, तर सव्वीस लोकेशन असे होते की तिथे या दिंड्या थांबलेल्या होत्या. तर त्या लोकेशनला नगर परिषदेमार्फत अ, सोळाशे टॉयलेटची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली होती. वीस सक्शन मशीन देखील होत्या, वीस टँकर्स होते. पाणी पुरवठ्याच्या बाबतीत अ, सहा टँकर आपण लावलेले होते. मागील वर्षी तीन टँकर होते, तर मागणीनुसार आपण सहा तीन टँकर वाढवून सहा टँकर केलेले होते. तसेच स्वच्छतेचे आपले सर्व सफाई कर्मचारी हे त्यांची जबाबदारी अ, प्रामाणिकपणे अ, रोज पार पाडत होते. रस्ते सफाई होत होती आणि अ, जो शहरात जवळपास एकशे पस्तीस आपण फ्लड्स लाईट्स लावलेले होते वेगवेगळ्या लोकेशनवर. अशा प्रकारे आणि अ, इथं रेंजचा प्रॉब्लेम इथं येत असल्यामुळे सर्व विभागांचे एकमेकाशी कोऑर्डिनेशन राहावं, तर यासाठी नगर परिषदेमार्फत पंचवीस वॉकी टॉकी आपण हायर केलेल्या होत्या. आणि तसेच अ, याच्यामध्ये अ, सर्व आमचे नगर परिषदेचे कर्मचारी यांनी खूप मोठा अ, च- चांगलं काम केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला अ, अ, आपले जे इन्सिडेंट कमांडर होते, अ, आपले अ, उपविभागीय अधिकारी आदरणीय पवन दत्ता साहेब आणि तसेच आपले तहसीलदार अ, आदरणीय गणेश जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या रीतीने ही यात्रा पार पडलेली आहे. आणि अ, आपले सर्व पत्रकार बंधू आणि अ, यांनी देखील अ, हे जी यात्रा आहे याचं मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आणि त्याच्या त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य भेटलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे आपल्या त्र्यंबकेश्वर शहराचे नागरिक आणि वारकरी यांनी जे सहकार्य केलं त्याच्यामुळेच आपण ही दिंडी अ, आणि ही यात्रा आपण यशस्वी यशस्वी करू शकलो आहे. त्यामुळे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
लाखो भाविकांचा राबता असूनही कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाने रात्रीचा दिवस केला. तर हा होता त्र्यंबकेश्वरमधील भक्तीचा जल्लोष. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या वारकऱ्यांनी या सोहळ्याला एक वेगळीच उंची दिली आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि विशेष वृत्तांतासाठी पाहत रहा Kabeer News Network. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.